दंडवत प्रणाम. सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आपण सर्वजण या भारतातील एका मोठ्या सणाचे सध्या साक्षीदार आहोत आणि विविध माध्यमातनं हा सण जो आहे तो भारतामध्ये साजरा केला जात असतो. यामध्ये जसं काही लक्ष्मीपूजन असेल, धनतेरस असेल, तर या निमित्ताने काय होतं की अनेकजण विचारतात की या दिवशी आपण काय केलं पाहिजे, महानुभाव साधकांनी ते काय केलं पाहिजे, कुठला विधी केला पाहिजे. वेगवेगळे लोक वेगवेगळ्या विधी सांगत असतात आणि त्या विधीला अन्य रहाटीची एक जोड असते. मग तिथे ते लोक ते करतात, मग आपण मग या ठिकाणी अशा पद्धतीने हा विधी करायचा, असं जे ते आपापल्या मनाने सांगत असतात. आणि अशा वेळेला जे सामान्य उपदेशी वर्ग जो आहे तो थोडा कन्फ्यूज होत असतो, संदेहामध्ये पडत असतो की नेमकं आपण करायचं काय, अशा प्रकारचे प्रश्न त्यांना पडतात. आणि अशा या प्रश्नांना जर का यथार्थ उत्तर मिळालं तर त्यांनासुद्धा त्याचं समाधान लाभतं. आणि म्हणूनच ही जे काही आता मी जे आपल्याशी धर्मसंवाद साधतो आहे त्याचं कारणच ते आहे. काल परवापासून किंवा त्याच्या आधीपासून पण अनेक फोन झाले ज्यामध्ये त्यांनी विचारले की नेमकं आपण काय केलं पाहिजे, या संदर्भातला ग्रंथांचं पूजन करावं की नाही करावं, अशा संदर्भातला एक व्हिडिओ जो आहे तो संकल्प आध्यात्मिक परिवाराच्या यूट्यूब चॅनलवर आपण प्रसारित केलेला आहे. आणि त्यामधनं आपण सांगितलं की प्रत्येकजण काही ना काही कशाचं ना कशाचं पूजन करतात. धनतेरस असेल मग ते धनाचं पूजन केलं जातं, लक्ष्मी पूजन आहे त्या दिवशी काही पूजन वगैरे केलं जातं, सोन्याचं सुवर्णाचं पूजन केलं जातं वगैरे वगैरे. तर मग आपण अशा वेळेला काय करायचं, तर मुळामध्येच महानुभावांसाठी प्रत्येक दिवस हा सणच आहे. पण त्यामध्येही आपण जर का सण साजरा करतोय तर तुम्ही रीतसर काही विशेषाला तुम्हाला स्नान घालायचं असेल, म्हणजे हे कसं आहे, बाहेर लोक करतात काहीतरी म्हणून आपल्याला सुद्धा काहीतरी करताना आपल्याला समाधान वाटलं पाहिजे, आपणही काही केलं पाहिजे. काहीच नाही करायचं म्हटल्यानंतर थोडासा वृक्षपणा वाटतो. आणि म्हणून म्हणजे हा काही विधी नाही आहे, फक्त अन्य राहाटीतले लोक काहीतरी करत असतात म्हणून आपण सुद्धा काहीतरी करावं म्हणून मग विशेषांना स्नान घालणे, अत्तर लावणे, उटणं लावणे, विडावसर करणे, गोडधोडाचं करणे किंवा फराळाचं केलेलं असतं त्याचा उपार दाखवणे इत्यादी गोष्टी तुम्ही ऑप्शनल करू शकता. त्याच्यामध्ये कुठलाही दोष तुम्हाला लागणार नाही आहे. परंतु अगदीच आपण पुढच्या टप्प्यात जाऊन ग्रंथांचं पूजन करत असू, पुस्तकांचं पूजन करत असू तर ते करण्याची काही आवश्यकता नाही. पुस्तकाचं पूजन करू नका, पण त्या पुस्तकामध्ये जे तत्त्वज्ञान मांडलेलं आहे, सांगितलेलं आहे, तर त्याचं पालन आपण केलं पाहिजे. पूजन करण्यापेक्षा पालन करणं अधिक महत्त्वाचं आहे. हेच खऱ्या अर्थाने परमेश्वराचं पूजन आहे. आणि सोबतच काही सुवर्ण पूजन केलं जातं, पैशांचं पूजन केलं जातं. लक्ष्मीपूजन म्हटल्यानंतर ते सगळं द्रव्य वगैरे मूल्यवान वस्तू ठेवून त्याचं पूजन केलं जातं. तर तसं कुठल्याही प्रकारचं पूजन महानुभाव साधकाने करायचं नाही. किंवा तुम्हाला सांगितलं की बाबा अमक्या दिवशी एवढे दिवे लावा, मग तमक्या दिवशी तेवढे दिवे लावा, वाढवत वाढवत जा, काही या महानुभाव पंथातला विधी नाही आहे. तुम्हाला जर का काही वाढवायचं असेल तर स्मरण वाढवा. ते 5 दिवस किंवा काही जे दिवस असतील दिवाळीचे, ते तुम्हाला स्मरण तुमचं वाढवायचं असेल, नामसाधना तुमची वाढवायची असेल तर ती वाढवत न्या. बाकीच्या गोष्टी काही वाढवण्यामध्ये काही अर्थ नाही. एक मानसिक तुमचं समाधान आहे आणि ते अनेक लोकांना हे समाधानच खूप महत्त्वाचं असतं की त्यांना असं वाटतं की नाही आम्ही एवढे दिवे लावले, तेवढे दिवे लावले, ठीक आहे. परंतु जोपर्यंत तुम्ही स्मरण नाही करत ना तोपर्यंत परमेश्वराला तुम्ही प्रसन्न करू शकत नाही. हा एक महत्त्वाचं जे काही वाक्य आहे, मुद्दा आहे, तो कायमस्वरूपी मरेपर्यंत आपण लक्षात ठेवायचा आहे. आणि म्हणून आपल्याला कुठल्याही प्रकारचं पूजन करायचं नाही, कारण की जर का स्वामींचं वचन आपल्याला आठवत असेल की पाला पाणी आत तव अभिमानात, तुम्ही ज्याही गोष्टींचं पूजन करता तर त्यामध्ये काय होतं, त्याचं गंध पाला पाणी जर का तुम्ही केलं तर त्यामध्ये अन्य राहटीचं, अन्य देवतेचं सामर्थ्य त्याच्यामध्ये किंवा देवता अभिमान घेते असं म्हटलं जातं. आणि म्हणून आपण कशालाही गंध वगैरे लावत बसायचं नाही, कशाचं पूजन करायचं नाही. आपल्याला पूजन करायचं असेल, विशेषाचं पूजन आहे, स्थानाचं पूजन आहे किंवा साधूंचं अधिकरणांचं पूजन आहे इत्यादी पूजनं आपण करत असतो, त्यावरच आपण राहूया. इतर परत द्रव्याचं किंवा सुवर्ण सोन्याचं वस्तूंचं ग्रंथांचं पूजन हे काही आपण नाही केलं तर अति उत्तमच आहे. आणि म्हणून उद्या परवाच्या दिवशी तुम्ही कुठल्याही प्रकारे तुमच्या घरातली मौल्यवान वस्तूंचं पूजन वगैरे करायचं नाही. या व्यतिरिक्त तुम्हाला काही उटणं लावून विशेषांना स्नान घालायचं असेल ते तुम्ही करू शकता, उपहाराचं करू शकता, यामध्ये काही संदेह नाही, ते तुम्ही करत आहात आणि त्याच्यामुळे ते केल्याने काही दोष लागणार नाही. परंतु इतर गोष्टींचं पूजन विशेष स्थानाव्यतिरिक्त कुठल्याही गोष्टीचं पूजन आपण करता कामा नये, हे मात्र महानुभाव साधकाने हे लक्षात ठेवलं पाहिजे. इतर जे काही लोक आहेत त्यांचं त्यांचं जे जे काही विधी चालतो त्यांच्या पद्धतीनुसार तो काही त्यांच्या पद्धतीने अनुसार तो योग्य आहे. परंतु आपण महानुभाव साधक म्हणून जेव्हा आपण काही गोष्टींचा विचार करू त्यावेळेला आपल्यासाठी मात्र ते थोडंसं योग्य ठरत नाही. आणि तुम्ही जेव्हा तुमचं ज्ञानस्तर वाढवाल त्यावेळी तुम्हाला या आपोआपच या वचनांचा आधार वगैरे तुम्हाला आपोआपच त्याच्यातनं लक्षात येईल. आणि म्हणून अशा निमित्ताने आपण हा भाग एक पाळला पाहिजे. आणि सोबतच हा सण होत असताना हिंसाही अधिक प्रमाणामध्ये होत असते. मग त्यामध्ये आपण फटाके नाहक प्रमाणामध्ये ते आपण पेटवत असतो, फोडत असतो, तर त्यावर थोडं नियंत्रण आलं पाहिजे. कारण की जेवढं तुम्ही फटाके फोडता तेवढं ध्वनी प्रदूषण होतं, वायू प्रदूषण होतं आणि हिंसा खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असते आणि त्याच्यातनं तुम्हाला बेनिफिट, फायदा वगैरे असा काही नाही आहे आणि त्याच्यामुळे यावरसुद्धा आपलं नियंत्रण असलं पाहिजे. बस या निमित्ताने एवढंच आपल्याला सांगायचं होतं. दिवाळी संदर्भातल्या स्वामींच्या काही लीळा आहेत त्या संकल्प आध्यात्मिक परिवाराच्या यूट्यूब चॅनलवरून प्रसारित केल्या जातील उद्यापासून. आपण सर्वांनी त्या लीळेंचं श्रवण करायचं आणि त्याचं चिंतन करायचं. धन्यवाद.